पहिली प्लेट आहे तुझ्या बाजूला येऊन आता बसलो मी.
चार चाळीस तरी.
चार चाळीस, सकाळचे चार चाळीस. मी हा घेतलाय बटरस्कॉच अरुणचा.
तीनशे चाळीस.
नमस्कार मंडळी, मी विवेक कचरेकर आणि माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. उद्या एकवीस दिवसाचे गणपती जाणार आहेत. मग आता आज गावकीचा नाच आहे तिकडे गणपतीजवळ. मग आज जागरण पण असेल, म्हणजे रोजचंच जागरण सुरू आहे. किती वाजतील सांगता नाही येत आज. आणि आज मग जाणार आहोत आणि आमच्या शेजारी पण गणपती आहे आणि तिथे पण आता आरती करून जाईन मी. तर म्हणजे आरतीला जाईन मी आता, म्हणजे मग तुम्हाला रात्री भेटतो नाचायलाच डायरेक्ट. सव्वा दहा वाजलेत रात्रीचे आणि आता मी पण निघालोय नाचायला जायला. आरती आरती आहे त्यांच्या इथे आणि मग नाच आहे. आता एकदाच निघून जातो ठरवलंय. मग आता इकडनं निघतोय, तुम्हाला तर तिकडे गेल्यावर भेटतो आरतीच्या इथे आणि दाखवतो तुम्हाला नाच कसा असतो.
झाल्या दुपाराची कापूर आल्या वाटे, माझ्या वासाला कोण येते, माझ्या वासाला कोण येते, तुपाच्या वासाला गणपती येते. हा, तुपाच्या वासाला कोण येते. अरे नाचायला ये. येते माझ्या वासाला चंद्रोबा येते, पळाल्या पळाल्या कापुराल्या वाते, माझ्या वासाला कोण गा येते.
वासाला गौराई येते, गोपाच्या वासाला गौराई येते. दुपाराल्या दुपाराच्या कापुराल्या वाटे, दुपाराल्या दुपाराच्या कापुराल्या वाटे.
हो बो बुवा बुवा तुम्ही म्हणा, ते येतील, ते जुळवून घेतील. अरे घेतील बुवा जुळवून. अरे बुवा घेतील जुळवून.
त्याला पॉवर वाटतोय, पॉवर वाटतोय.
हा हे टाये टाकवा दे. पंगत लाईनीत बसले पण यांना इडली भेटलेली नाही. आले आले आले, आर्यन भाई घेऊन आले. अस्मित आले आले. चांगलीच चांगलीच मारतोयस. सौरभ, हे सौरभ काय इडली आण.
तू बघायला जास कौशल, लवकर आलास.
पंगत पंगत बसली.
काय अर्धा तास वाट बघ.
स्वतःला दाखव हे बारा इडल्या.
हा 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 आलेले.
हे तुला घे पहिली गप बस इथे. त्याला वाटलं स्वतःला दाखव बारा.
स्वतः पंधरा खाल्ल्यास त्या सांग आधी.
सोळाचा
सोळाचा बादशाह हा चोर बघ. ते तो वाडगात लागेल.
शूटिंग करून ठेव.
कितवी आहे? चौथी तरी आहे. ए पार्थ भाई, खूप दिवसांनी भेटतोयस, पिल्लाईवरनं आलेत खूप. आज विसर्जनाला खास उपस्थिती आहे, काय म्हणणं आहे? अरे बोला आता.
आजची बुवान जी भारी घटना नाही.
हा हा उद्या उद्याच खास आकर्षण आहे.
माझी मला कानात मला कानात ए कौशल कौशल कानात सांगते माहिती आहे काय?
हा पूर्ण गण.
म्हणते वरचा माझी काय सांगते मला. हा हा
कुठची पार्थ कुठची आरती हवी ती शेवटला?
आरती सुंदर वदनाची.
बुवा उद्या घेणार आहे दुपारी.
उद्या घेणार. हा एकवीस दिवसांना आले.
एकवीस दिवसात आले.
हा ए पण ए
हे झोप काढून आले.
कौ कौशल, ते लालबागच्या राजाला असतात ना पाठी उभे, हा राहणार. हा हार गेला ना हार की पार्थ घेणार, पाठी लावणार.
गादा घेऊन अशी.
हा का पुढ कालचं
बिट्टूला घेतलीस काही? गरम प्लेअर आपला.
दर घे.
थांब थांब. त्यामुळे बिट्टू गरम. बिट्टू बिट्टू काहीतरी बोल. बिट्टू फुल थंड. थंड नाही गरम. बिट्टू लादी गरम करशील फुटेल बिटेल. गरमच आहे.
किती आले
पहिली प्लेट आहे तुझ्या बाजूला येऊन आता बसलो मी. पहिली
विभास? किती सांगितलं?
एक डझन.
हा एक डझन, बारा बना एक डझन.
पहिली प्लेट.
आल्या शेवपुरीचे भाई आले.
हे उदावाले
हा
दिसत नाही रे.
मंचुरियन नाही the less काल? मंचुरियन the less नाही?
हे भैया त्या इडली दे.
लाईनीत टॉप तीन आहेत, टॉप तीन.
स्वतःला काय दाखवू नकोस.
हे लाव लवकर लाव.
उद्या डीजेसाठी.
The first of five hundred is now connected.
Next next.
नमस्ते बहनों, यो बड़े ही कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूँ इस साल का लोकप्रिय गीत ये ये ये।
ए जरा आवाज कमी कर सोम. पाच बाय आवडतोय काय? आव ए आ आ आ आ आ आ आ
चलो चलो फटाफट, हात वरती, सगळ्यांचे हात वरती.
हात वर. ए आम्हाला ए इकडे ये. सोम
यमुनेच्या त्या तीरावरती गोपी अशा जलक्रीडा करीती, अवचित येता कृष्ण कन्हैया, अवचित येता कृष्ण कन्हैया.
वाढवाय. उद्याची टेस्टिंग चालेल ना?
आजी त्रेधा त्रेधा मनाला झाली कृष्ण सखाची, मनाला झाली कृष्ण सखाची, मनाला झाली कृष्ण सखाची.
उद्याला चालेल ना? वाजव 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 निहाल निहाल. चुम चुम पाय वाजे घुंगरू. ए ए ए बाजूलो.
नको म्हणे तरी तरी दाबेली काय सोड- सोडले नाही.
हातात धरून आहे.
हा बघ.
चॉकलेट धरम संकटात टाकला.
आधी तरी सांगायचा चॉकलेट खायच्या आधी.
नसता खाल्ला.
मी पण खातो आता.
हा ब्लॉग टाकतोस की काय?
हम्म. हे पाचची तोंड लपवून आहे. कशाला कशाला?
कुर्बानी द्यायला लागणार चॉकलेटला.
हा. हा पुढचा बघा, बारा वाजून गेलेत. काही चुरू काही चुरू शकतो.
सुदूर बुदूर झालाय.
चांगला.
मनातलं काय ऐकलं मगाशी.
कशाला पण. हम्म. खावा रे खावा. चॉकलेट खायला दुखल्यात घरात ठेवायचा. गोड नुसती लागली दाबेली. सटॅक.
कुठे आहेत कुरकुरे?
थांब, बाजूला बघू दे तरी.
अरे पारदभाई, आम्ही आरती आणि भजनच करतो.
यांना पार्टीला बोलवणार ऐकायला.
ऐकायला काय जिंकतात? काय ऐकायला गेलाय?
नॉर्मल.
ऐशी आहे कसं तर.
बिसलेरी आहे.
काय?
बिसलेरी.
बिसलरी.
वाजलेत किती दाखव? चार चाळीस. थांब थांब, या मोबाईलला दाखव.
दिसत नाही.
घेऊ नका ह्याच्यात.
चार चाळीस तरी.
हा, चार चाळीस, सकाळचे चार
चार चाळीस
सकाळी गाडी दाखव, गाडी दाखव आणि माणसं दाखव.
चाळीस, फक्त वीस मिनिटं बाकी आहेत.
नाही ठीक आहे. आपला तो जरा म्यूट बीप बीप टाका, बीप बीप टाकवा.
हा बघा
डार्क चॉकलेट चोकोबार
चोकोबार आहे तो.
काय बा,
चोको.
हा म्हणे.
हा
आज नवीन उपस्थिती आहे वेळणेश्वर गावची, शंतनू ठाकूर.
पाण्याचे गेला
तुम्ही हा घेतलाय बटरस्कॉच अरुणचा.
तीनशे चाळीस.
पार्थभाई खातायत आता. कसं आहे पार्थभाई?
मस्त आहे.
पण तुम्ही आल्यावरच आम्हाला तळी द्यायला भेटतो.
हे शंतनू
हा काय आहे?
हा बाई, येऊ दे रे.
कसाटा चांगला आहे काय?
कसाटा
कसा आहे?
होय होय,
तर मी हा खाऊन बघतो आणि नंतर सांगतो. चार वाजत आलेत.
दहा रुपये द्या काहीतरी.
वडा खायला जायचा काय?
शंभर टक्के जाऊया.
आता नाही वडा भेटणार, अजून एक तास थांबायला लागेल.
उघडूया त्याला. सावकाश चालवतो ना.
विक्स दे विक्स.
चल अजून फोड.
आपले स्पॉन्सर दाखव, आपले स्पॉन्सर दाखव.
हे काय,
स्पॉन्सर
हे दोन स्पॉन्सर आहेत.
मी नाही बघ.
चाळीस गाड्यांचे मालक, चाळीस.
सगळे दिले, सगळे दिले.
हो
त्याला म्हणा झोपू नको,
सॉरी सॉरी, आजचे स्पॉन्सर आहेत शंतनू ठाकूर. ए तू सॉरी बोल, तुला गेला ना.
सॉरी सॉरी.
हां, शंतनू ठाकूरने सगळा पेमेंट केलेला आहे.
याला जाऊ दे क्रेडिट.
आयुषचे मला शंभर,
हां, सगळा क्रेडिट गेला पाहिजे शंतनू भाईला. फुल फुल गरम
वेळ नाही डायरेक्ट.
आयुषला शंभर रुपये दिले नाहीत त्याच्यात.
नाही दिला नाही.
नाही दिला,
शंतनू भाई, फुल गरम.
ए गुबड गुबड दाखव, गुबड दाखव. हाय कर ब्लॉग मध्ये.
हम्म.
बीप बीप बीप.
भारत भाई सकाळ सकाळ गरम झालेत, दिसत नाही इथे.
आता आम्ही दिसणार नाही रे तुला.
आता टाली
ह्या सगळ्या
आम्ही आणायला आले अजगोली मध्ये,
रेस्टॉरंटला आलेलो आहे,
बोटी आहेत इथे.
अजगोली
अजगोली टाली रेस्टॉरंटला.
अजगोलीत वरती आलोय
टाली रेस्टॉरंटला म्हणते.
माणकेच्या इथे.
मग काय हा बघ, ऐकत नाही.
किती वाजलेत?
वाजलेत आता पाच बत्तीस
डीजे डीजे
पाच बत्तीस. अजून सहा वाजायला अर्धा तास बाकी आहे.
आणि सहा वाजता बारी पेटवायला जायचंय. दही वडे.
शंतनूला आज मात्र काय झोपून देण्यातली नाही, फुल गरम.
चला ठेव.
चला जा बघतो, नाही जातो झोपायला.
Bye bye, good night, sorry good morning.
Good morning.
Sponsor bye, sponsor दाखव. आयुष विचारलं हे पार हे हाकमार त्यांना आयुष तुझ्या ओळखीचे आहेत ना.
हॉटेल ओपन झालाय फायनली. म्हणजे
हा किती वेळ लागेल हा विचार
किती वेळ लागला विचार.
Good morning. सकाळचे सहा वाजलेत ना?
सहा पाच अठ्ठावन्न आले जवळजवळ पाच
सहा वाजत आलेत म्हणजे असं सांग ना, पाच अठ्ठावन्न झालेत.
आले आले.
होप्स होते ते पूर्ण होत आलेत म्हणजे फायनली आता हॉटेल ओपन होत आलंय.
वडे सोडतायत.
आता खायची हौस आहे ती पूर्ण होत आली, कारण आज शेवटचं जागरण आहे.
पण झालं एक.
फुल जागरण झालंय बट फुल म्हणजे काय विचारूच.
फुल जागरण झालंय आणि दोन दोन आयकॉन आहेत आमच्यासोबत. एक मुंबईतनं आलेत, एक वेणेश्वरमधनं आलेत आणि आजचे स्पॉन्सर आहेत आईस्क्रीमचे शंतनू सागर ठाकूर ठाकूर ठाकूर.
स्पॉन्सर बाय ऑ फॉ इको इको
वाढवाय फुल गरम आहे.
फुल पिल्लई.
फुल फुल गरम.
नाश्ताच करायचा आपल्याला, जेवायचं नाही. विषय लक्षात घे, इथं काम पीठ.
एवढ्या व्हिडिओ काढलोय नाही म्हणतास तरी पंधरा पन्नास
अर्ध्या तासाचा होणार आहे ब्लॉग, अर्ध्या तास काय त्याच्यापेक्षा जास्त.
आणि बीप किती वेळ टाकायला लागणार आहेत?
पन्नास पन पन्नास पंचावन्न व्हिडिओ टाकले.
ते आता मला उद्या पण नाही भेटणार एडिट करायला, परवाला येईल वाटतं.
उद्याचा पण व्लॉग बनवूया वेगळा सेपरेट.
उद्याचा हायच तो एकवीस नाही पंचवीस दिवस झाल्यावर येईल गणपतीचे.
त्यांना सांग.
आता कठीण आहे.
बाकी काय म्हणतोयस पार, तुझा रिव्ह्यू काय आहे?
माझं रिव्ह्यू काय ना
आपला भाव पुढे चाललाय द्वीप.
नाही,
कॉलेजला जाशील सगळे सबस्क्राईब करून आण.
शंभर टक्के भावाला आयडिया दिली.
नंतर तू काय वेळणेश्वरला फेमस कर आपल्या भावाला.
नक्कीच
चाललाय पुढे. चला चला भेटू आता नाश्ता करताना.
नाश्ता करतानाच भेटू.
चालू केली.
मोठा स्कॅम झालेला आहे.
ए काय विचारलास तू? दहीवडा काय? दहीवडा दिसत नाही काय? ते वाटा बटाटा वडाच असतो, दहीची चटणी असते,
हम्म.
बाकी काय विषय नाही.
बाकी मोठा विषय नाही.
आणि मी खातो पोहे.
आता मोठा पचका झालेला आहे आर्यनचा. आणि तो
अरे
दही वडा पाहिजे,
दही वडा पाहिजे जरा, भारी पंचायत कर.
दही वडा,
तो दही बटाटा वडा झाला.
हा, बटाटा वडा आणि दही चटणी. आणि यांना ती काय आवडते मला माहिती नाही. तुला भावा अंडा पोहे,
दही टाकले नाही वाटते त्यांनी, काय तरी टाकले नाही.
दही काहीतरी नाही, काहीतरी असणार.
अंडा पोहे त्यावर चिवडा.
दही आणि चटणी.
आतल्यात शब्द गिळू नको, काही ते बाहेर काढ.
किती वाहनं द्यायच्यात, किती शिव्या घालायच्यात ना, एवढं रात्रीपासून तुला जागवलेली आहे, ते काय ते बोलून टाक.
आज जाऊयाच आपण, उद्या गणपती जाणार. कसं
काय खायला जायचंय? दही वडा.
आपण जागूया सहा वाजेपर्यंत.
आता चंगड्या बोले कू झालेला आहे आर्यनचा.
अरे त्याचं कोण आहे ना?
काय माहितीये मला. मगाशी मिक्सर ते
पार्क पण
आता होतोय,
डाळ
करतोय चंगड्या बोले कू.
आता नाश्ता तयार झालेला आहे.
ऑल इंडियन
कांदे पोहे तर तयार झाले आहेत. मगाशीच वास आलाय कांदे पोह्यांचा. तर आमचे वडे तयार होत आहेत, पण आई आर्यनचे दही वडे तयार व्हायचे आहेत.
दहीवडे तयार होते, मोठा स्कॅन.
तर दही टाकले नाही फक्त डिशमध्ये, दही वडे होत आहेत. आर्यन वडा वडा बघायचा आहे.
वडा कुठला येतोय तो बघायचा आहे. बटाट्याचा येतोय की डाळीचा येतोय तो बघायचा आहे.
दह्याचा नको,
डाळीचा
आणि चालले पोहे.
दह्याचा. पोहे आलेत आता नाश्त्याला.
पोहेला मिळ
पुढे वडे होत आहेत अजून. आता खातो आधी पोहे खाऊन बघतो. आर्यनचा दही वडा आलेला आहे आणि आई आर्यन खातोय दही वडा.
करताय ना वडे.
कमॉन आर्यन, कसं वाटतंय दही वडा खाताना?
चंगड्या बोले कू झालेला आहे. हो, चटणी पण देतो का?
माझी डिश आहे ही. हे आर्यनची आहे.
भेटला डाळी.
हे आर्यनला दही दे, दही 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 वडा दही वडा दही वडा.
आई दही पण दाखवून दही वडा उन हात काढ. दही वडा करून दिला आर्यनला आता.
आणि आमचे शेफ आहेत, मला पण दे जराशी. आणि आर्यन कसं आहे, काय देशील, काय म्हणशील, काय म्हणशील?
पोहे द्या.
भुकेला काही काही
हम्म ते खायचंच आहे.
चांगला आहे.
वडे करताय ना हो?
आहे
हा हा.
हा बघा रगडवतोय आता आर्यन, तुम्ही पण खातो. आणि आता उद्या म्हणजे आजच झालंय सकाळ, आता उद्या भेटतो उठल्यावर सकाळी.
चहा द्या ना.
तू कोणची घे इथे बघ.
खा खा, तुझी डिश मी खाल्ली, तू खा आता.
काय आहे?
चला bye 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 bye.
Cheers.
Bye. चांगलाच बोलतोयस. ब्लॉग ब्लॉग करायला लावाल.
म्युझिक तर हा बघ दसरा.
पावणे सात झालेत. आता आंघोळ करतो आणि पूजा करून घेतो आधी आणि मग झोपतो जरा. पाणी पण भरायचं टाकीत. मग आता नंतर भेटतो उठल्यावर. आज विसर्जन आहे परत, जरा झोप पूर्ण करतो आणि मग भेटतो तुम्हाला. Bye bye, good morning.